कारमधून उतरताच रुबाबानं जॅकेट झटकणं, खिशातून कंगवा काढून भांग पाडणं, बोलताना मिशीवरून ताव मारणं आणि बोलणं झालं की मोबाईलचा फ्लॅप बंद करून शेजारच्या कार्यकर्त्याकडे फेकणं, स्टाईलमध्ये वावरणारा नेता अशी एक ओळख ते भाजप पक्षाच्या वाढीसाठी महाराष्ट्राची जमीन नांगरणारा लोकनेता अशी दुसरी ओळख. gopinath munde असा नेता ज्यानं भाजप हा पक्ष बहुजनांपर्यंत पोहोचवला. त्या काळी भाजपला शेठजी भटजींचा पक्ष म्हणून ओळखलं जायचं. शहरी भाग सोडला तर काँग्रेस राष्ट्रवादीप्रमाणे ग्रामीण भागात भाजप विस्तारला नव्हता. पण गोपीनाथ मुंडेंनी हाच शेठजी भटजींचा पक्ष तळागाळात गावखेड्यापर्यंत नेण्याचं काम केलं. महाराष्ट्रातील भाजपचा चेहरा म्हणून पाहिलं जायचं त्यांच्याकडे. सत्तेपेक्षा विरोधी बाकावरती बसून जनतेसाठी कित्येक वर्ष संघर्ष केला. ऊसतोड करणाऱ्या बीड जिल्ह्याचा कायापालट केला. अशा या लोकनेत्याची आज पुण्यतिथी आहे. कुठलाही राजकीय वारसा नसताना केवळ संघर्ष आणि मेहनतीच्या बळावरच त्यांनी लोकनेता या पदापर्यंत झेप घेतली होती. एक वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, दोन वेळा भाजपचं प्रदेशाध्यक्षपद, आमदार, दोन वेळा खासदार अशी विविध पदं त्यांनी भूषवली आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक प्रभावी आणि कुशल नेते म्हणून गोपीनाथ मुंडेंना आजही ओळखलं जातं. त्यांच्यात कुठल्याही संकटाला धीरानं सामोरं जाण्याची ताकद होती. शिवाय पक्षातील मतभेद शांततेनं हाताळण्याचं विशेष कौशल्य सुद्धा त्यांना प्राप्त होतं. त्यांचा पुतण्या dhananjay munde यांनीही जेव्हा त्यांच्या विरोधात बंड केलं होतं तेव्हा देखील ते gopinath munde यांनी अत्यंत मुत्सद्दीपणे हाताळलं होतं. पण कसं, धनंजय मुंडेंच्या बंडानंतर gopinath munde पुन्हा कसे सावरले होते त्याचाच हा घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, ज्या काळात राज्यामध्ये काँग्रेसचं आणि त्यातही मराठा जातीच्या नेत्यांचं राजकारणावरती वर्चस्व होतं, अशा काळात गोपीनाथ मुंडेंनी राज्यातल्या ओबीसी जातींची मोट बांधली. शेठजी भटजींचा पक्ष अशी ओळख असलेल्या भाजपला उच्चवर्णीय जातींच्या पलीकडे नेण्यात यश मिळवलं. गोपीनाथ मुंडेंच्या राजकीय प्रवासाबद्दल सांगताना प्रमोद महाजन यांना वगळून gopinath munde यांच्या राजकीय कारकिर्दीचा विचार करताच येत नाही. कारण बीडच्या परळीमधील नाथरा या फार छोट्या गावातल्या वंजारी समाजातून आलेल्या गोपीनाथ मुंडेंना सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये आणलं ते प्रमोद महाजन यांनीच. घरात वारकरी परंपरा आणि भगवान गडाचे महंत भगवान बाबा गडकर यांचा आध्यात्मिक प्रभाव असलेल्या कुटुंबातून आलेले gopinath munde उच्च शिक्षणासाठी पुढे पुण्यात दाखल झाले आणि प्रमोद महाजनांसोबतच्या मैत्रीमुळे त्यांचं आयुष्य पूर्णपणे पलटून गेलं. घरातून कसलाच राजकीय वारसा नसताना केवळ कॉलेजमधील या मित्राचं बोट पकडूनच ते संघ विचारांच्या जवळ आले. त्यानंतर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून विद्यार्थी राजकारण आणि नंतर पर्यायानं संघाच्या राजकीय फळीचे म्हणजेच भाजपचे आघाडीचे नेते बनले.
तसं बघायला गेलं तर 1970 सालापासून खऱ्या अर्थाने गोपीनाथ मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. आणीबाणी विरोधातील आंदोलनात मुंडे महाजन ही जोडी जनसंघाचे तरुण शिलेदार म्हणून मराठवाड्यात आघाडीवरती होती. त्या काळात अटक झालेल्या अनेक कार्यकर्त्यांमध्ये ही जोडी सुद्धा नाशिकच्या तुरुंगात कैद होती. शेतकरी कुटुंबातून वरती आलेला, ग्रामीण भागाची नस न नस माहीत असलेला नेता म्हणून पुढे गोपीनाथ मुंडेंकडे पाहू लागलं. फक्त विकास आणि लोकांची कामं यामुळे ते मास लीडर सुद्धा झालेले होते. या व्यतिरिक्त त्यांनी शरद पवारांविरोधातही एल्गार उभारला होता. 1990 ते 1995 दरम्यानचा तो काळ होता, जेव्हा विरोधी पक्षनेते असताना त्यांनी शरद पवार यांच्या विरोधात रान पेटवलं. गुन्हेगारी विषयावरून त्यांनी महाराष्ट्र सरकारला घेरलेलं होतं. त्यावेळी गोवारी हत्याकांड, वडराई प्रकरण, जळगावचे एक प्रकरण आणि पप्पू कलानी यांच्यासह अनेक प्रकरणं पार उघडी केलेली होती. पुढे याच गोष्टीमुळे 1995 मध्ये युतीचे सरकार येताच त्यांच्यावरती उपमुख्यमंत्री पदासह गृहमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली. त्यावेळी मुंबईतील गँग वॉरचा सफाया करण्यात त्यांचा मोठा हात होता असंही म्हटलं जातं. ज्यावेळी भाजप आणि शिवसेना युती होती तेव्हा दोन्ही पक्षांमध्ये काही मतभेद झाले तर ते दूर करण्याचंही काम गोपीनाथ मुंडे यांनीच केलंय. एवढंच नाही तर आत्ताचे मुख्यमंत्री म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांना राजकारणामध्ये आणण्याचं कामही गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन या जोडीनंच केलंय. 2013 मध्ये जेव्हा महाराष्ट्र भाजपमध्ये प्रदेशाध्यक्ष पदासाठी जोरदार रस्सीखेच सुरू होती त्यावेळी गोपीनाथ मुंडे यांनी आपली सगळी ताकद देवेंद्र फडणवीस यांच्या मागे लावली होती, ज्यामुळे फडणवीस हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष झाले आणि त्यानंतर 2014 मध्ये ते पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते. यानंतर बीडच्या राजकारणाविषयी बोलायचं झालं तर संपूर्ण बीड जिल्हा हा मुंडेंचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्या काळी जिल्ह्यात जे गोपीनाथ मुंडे ठरवतील तेच व्हायचं असं मानलं जातं. एकेकाळी बीड जिल्ह्यासाठी मुंडे म्हणतील तीच पूर्व दिशा होती. जिल्हा परिषद, पंचायत समित्या, पतसंस्था, बाजार समित्या, जिल्हा बँक, नगरपालिका अशा सत्ता स्थानांवरती खासदार मुंडेंचा प्रभाव होता. पर्यायानं जिल्ह्यात प्रबळ विरोधक कोणीच नसल्यामुळे सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांना हाताशी धरून त्यांनी राजकीय वैभव प्राप्त केलं होतं. पण यातच त्यांच्यासोबत एक अशी घटना घडली ज्यामुळे ते पुरते हलून गेलेले होते. त्यांच्याच पुतण्याने त्यांच्या विरोधात बंड केलेलं होतं. 2012चं ते वर्ष होतं जेव्हा धनंजय मुंडेंनी आपले काका गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात बंडाचं हत्यार उपसत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला होता. आता या बंडाचं कारण धनंजय मुंडेंची गोपीनाथ मुंडेंवरची नाराजी असल्याचं बोललं जातं. कारण 2009 मध्ये गोपीनाथ मुंडेंनी मुलगी पंकजा मुंडेंना विधानसभेचं तिकीट दिलेलं होतं, ज्यावरून ते नाराज होते, ज्याचा परिणाम म्हणून पुढे त्यांनी वेगळी वाट धरली. 2011 मध्ये जेव्हा परळी नगरपालिकेची निवडणूक पार पडली तेव्हा परळी नगरपालिकेत भाजपला बहुमत मिळालं. मात्र लगेचच धनंजय मुंडेंनी भाजपमधील 11 नगरसेवकांना फोडलं आणि त्यांना सोबत घेऊन काकांविरुद्ध बंड पुकारलं. त्यावेळी धनंजय मुंडेंनी असंही बोलून दाखवलं की माझं हे बंड खासदार गोपीनाथ यांच्या विरुद्ध नाहीये, तर त्यांच्या जवळच्या चांडाळ चौकटी विरुद्ध आहे.
ज्यामुळे भाजपने सुधीर मुनगंटीवार, एकनाथ खडसेंवरती त्यांची नाराजी दूर करण्याची जबाबदारी सोपवलेली होती. मात्र dhananjay munde त्यांच्या भूमिकेवरती ठाम राहिले. पुढे त्यांनी 2014ला बहीण pankaja mundeंच्या विरोधात निवडणूक सुद्धा लढवलेली होती. आता यात एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या पुतण्याने बंड केलंय हे कळल्यावरती कुणालाही वैयक्तिक पातळीवरती लागलं असतं, पण गोपीनाथ मुंडेंनी यावर इमोशनली रिॲक्ट होण्याऐवजी एक परिपक्व राजकीय दृष्टिकोनातून याला हाताळलं गेलं. त्यांनी पक्षावरती असलेली निष्ठा कधीही ढळू दिली नाही. धनंजय यांच्यावरती थेट टीका न करता शांतता राखली. हे करत असताना त्यांनी या काळात पक्षाचं संघटन, ग्रामीण भागातला जनाधार मजबूत करण्यावरती लक्ष केंद्रित केलं. मात्र धनंजय मुंडेंचं बंड हे गोपीनाथ मुंडेंसाठी वैयक्तिकदृष्ट्या असह्य होतं, पण तरी सुद्धा त्यांनी त्याचा राजकीय फटका लागू दिला नाही. उलट स्वतःची राजकीय पकड अधिक बळकट केली, पक्षाला जोडून ठेवलं आणि राष्ट्रीय नेतृत्वाकडून विश्वास मिळवला. पक्षात वाढलेल्या अंतर्कलहाकडे दुर्लक्ष करून जनतेशी थेट संवाद वाढवला, ज्यामुळे जनाधार कमी झाला नाही. तर दुसरीकडे त्यांनी या बंडानंतर दिल्लीतील भाजप नेतृत्वाशी जवळीक वाढवून आणि केंद्रीय स्तरावरती आपलं स्थान मजबूत केलं. त्यामुळे त्यांना हे बंड योग्यपणे हाताळता आलं. आता हे सगळं करत असताना त्यांनी नातेसंबंध आणि सत्ता या दोघांमध्ये संतुलन राखलं, ज्यामुळे गोपीनाथ मुंडेंची लोकप्रियता आणि राजकीय ताकद कमी होण्याऐवजी वाढतच गेली. त्यांनी 2014च्या लोकसभा निवडणुकीत मोठं यश मिळवलं. त्यांच्या नेतृत्वामुळे भाजपने महाराष्ट्र ग्रामीण भागात पाय रोवले. निवडणुकीत पक्षालाही मोठं यश मिळालं. त्यानंतर मोदी सरकारमध्ये ग्रामविकास मंत्री म्हणून मुंडेंना जबाबदारी मिळाली. बाळासाहेब आणि शरद पवार यांच्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात इम्पॅक्ट पाडणारा नेता अशी त्यांची ओळख होती. बाळासाहेबांचं कडवट हिंदुत्व विरुद्ध पवारांच्या पुरोगामी भूमिकेच्या बरोबर मधली लोकहिताची भूमिका घेऊन त्यांनी राजकारणापेक्षा जास्त समाजकारण केलं आणि म्हणूनच कदाचित त्यांना लोकनेता म्हटलं जात आहे. मंडळी, राजकारणात आपल्याच माणसांकडून विरोध होऊ शकतो, पण या विरोधाचं रूपांतर संधीमध्ये करण्याचं कौशल्य काही मोजक्याच नेत्यांकडे असतं. अशाच नेत्यांपैकी एक म्हणजे gopinath munde. 3 जून 2014ला याच लोकनेत्याचा अपघाती मृत्यू झाला. आज याच गोपीनाथ मुंडेंचा बालेकिल्ला त्यांच्या विना पोरका झालाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. बाकी तुम्हाला काय वाटतं? आज जर gopinath munde असते तर बीडमध्ये आजचं चित्र काय असतं? तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.